शांतीनगर परिसरात जलवाहिनी गळतीमुळे पाण्याची नासाडी, नागरिकांची महानगरपालिकेकडे तक्रार. इचलकरंजी शहरातील शांतीनगर, लाखेनगर आणि जाधवमळा परिसरातील मुख्य जलवाहिनीला गेले काही दिवसांपासून गळती लागल्यामुळे दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. CETP plant ते थोरात चौक या रस्त्यावर अनेक ठिकाणी गळती झाल्याने पाणी रस्त्यावर येऊन चिखल होत असून परिसरातील नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या समस्येवर त्वरित उपाययोजना करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते अरुण लाखे आणि परिसरातील नागरिकांनी महापालिका आयुक्तांना निवेदन दिले आहे. या निवेदनावर भाजप शहर उपाध्यक्ष प्रदीप मळके, दीपक कांबळे, साजिद मकानदार, मेहबूब मुजावर यांच्यासह अनेक नागरिकांच्या सह्या आहेत. महापालिका अधिकाऱ्यांनी या समस्येची दखल घेत लवकरच गळती दुरुस्त करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र वेळेत उपाययोजना न केल्यास परिसरातील नागरिकांनी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. गेल्या काही दिवसांपासून या समस्येमुळे पाण्याची नासाडी होत असून नागरिकांनी महापालिकेच्या दुर्लक्षांबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गळती दुरुस्तीसाठी महापालिकेने त्वरित पावले उचलावीत अशी मागणी नागरिक करत आहेत. Manchester Times रोहन हेरलगेसह कॅमेरामन दिनेश कदम, इचलकरंजी.